श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देवपूजा करताना आपल्याकडून कळत न कळतपणे काही अशा चुका होतात की त्यामुळे आपल्याला आपल्या देवपूजेचं फळ मिळत नाही. 99% लोकांना माहितीच नाहीत या चुका कोणत्या किंवा त्यांना देवपूजा करताना नेमके असे कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायला हवेत किंवा आपण मंदिरात गेल्यानंतर सुद्धा देवाचे दर्शन घेताना कोणते नियम पाळायला हवे हेच माहिती नसते. आणि मग परिणाम काय होतो की आपण जी काही देवाची भक्ती करतो, उपासना करतो, आराधना करतो त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत नाही. आणि मग आपण म्हणतो की मी इतकी देवाची सेवा करते, इतकी देवाची भक्ती करते किंवा इतके उपाय करतो आपण, तरीही माझ्या घरातील दरिद्रता हटत नाही, घरामध्ये भांडण, तंटा, कलह संपत नाही, घरातील व्यक्तींना यश भेटत नाही, घरातील आजारपण हटत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो टिकत नाही, अशा अनेक तक्रारी आपण करत असतो. तर या सर्वांवर एकच उत्तर आहे की काही गोष्टींचं आपण कटाक्षानं पालन करायला हवं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याचं पालन आपल्याकडून झालं पाहिजे, तरच आपल्याला संपूर्ण पूजेचं फळ, आपल्या उपायांचं फळ हे आपल्याला भेटेल. तर हे नियम कोणते आणि कसे पाळावेत हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, आपण सहज एखाद्या मंदिराच्या बाहेरून घाई गडबडीने आपल्या गाडीवरून किंवा गाडीतून जात असतो, त्यावेळेला आपण बाहेरूनच गाडीतूनच देवाचे दर्शन घेतो आणि त्यावेळेला आपल्या पायामध्ये चप्पल असतात, हे न कळतपणे आपल्याला समजतही नाही. म्हणजेच पायात चप्पल घालून नुसते आपण दर्शन घेतो हे चुकीचे आहे. मंदिरात जाऊन देवाला नमस्कार करून दर्शन घेतले पाहिजे. त्याचबरोबर देवाला एका हातानेही कधीही प्रणाम करू नये, नमस्कार करू नये. आपण कुठेतरी घाई गडबडीत चाललेलो असतो, मंदिर येतं देवाचं, त्यावेळेला आपण असं सहज एका हाताने नमस्कार करून पुढे निघून जातो, पण हे अत्यंत चुकीचे आहे. देवाला कधीही एका हाताने प्रणाम करू नये, नमस्कार करू नये. आपण देवाला दोन हात जोडूनच आपल्याला देवाला नमस्कार करायचा आहे, देवापुढे नतमस्तक होऊनच दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर डोक्यावर टोपी घालून देवाला कधीही नमस्कार करू नका. म्हणजे बरेच जणांच्या डोक्यावर टोपी असते आणि आपल्याला हा नियम माहिती नसतो आणि आपण तसेच देवाचे दर्शन घेत असतो, देवाला नमस्कार करत असतो, पण हे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे डोक्यावर टोपी असताना देवाला कधीही नमस्कार करू नये. त्याचबरोबर आपण मंदिरात गेल्यावर आपल्यासोबत जी व्यक्ती असते तिच्यासोबत गप्पा मारत देवाला प्रदक्षिणा घालत असतो, हे सुद्धा चुकीचे आहे. देवाकडे पाहूनच देवाला प्रदक्षिणा घालाव्यात.
देवासमोर झोपणे हे सुद्धा चुकीचे आहे. पण समजा आता काही कारणास्तव जागेअभावी आपल्या घरामध्ये एकच रूम असेल आणि त्यातच आपले संपूर्ण घर असेल तर ही गोष्ट शास्त्रानुसार क्षमस्व आहे. आपल्या घरामध्ये भरपूर रूम आहेत आणि आपण इतर सगळ्या रूम सोडून देवासमोर अंथरूण टाकून झोपत असेल तर हे अत्यंत चुकीचे आहे. पण जर आपल्या घरात जागाच नाही, आपल्या घरात एकच रूम आहे आणि त्याच रूममध्ये आपलं संपूर्ण कुटुंब आहे, संपूर्ण घर आहे, तर त्यावेळेला ही गोष्ट शास्त्रानुसार क्षमस्व असते. त्याचबरोबर देवासमोर कधीही पाय पसरून सुद्धा बसू नये. आणि देवासमोर म्हणजे किंवा आपल्या देवघरातील देवासमोर किंवा आपल्या मंदिरात जातो तेव्हा मंदिरातील देवासमोर आपण इतर व्यक्तींना कधीही नमस्कार करू नये. असे म्हणतात की असे केल्याने आपण देवापेक्षा इतर व्यक्तींना मोठे समजत असतो, त्यामुळे देवाचा अपमान होतो. आपण देवासमोर इतर व्यक्तींना जेव्हा नमस्कार करतो तेव्हा त्या देवापेक्षा ती व्यक्ती फार मोठी आहे असं आपण समजत असतो आणि त्यामुळे मंदिरातील देवाचा किंवा आपल्या देवघरातील देवांचा हा अपमान होत असतो. आणि त्याचबरोबर देवासमोर बसून कधीही धूम्रपान करू नये, जसे की सिगारेट, बिडी यांचं सेवन करू नये. आता बरेच जण बाहेरच्या बाहेर मंदिरात बसायला जागा असते म्हणून मंदिरात जातात आणि धूम्रपान करत असतात, पण असे करणे चुकीचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये आपण इतर व्यक्तींशी गप्पा मारत पूजा करत असाल तर ते बंद करा. यामुळे काय होतं की आपलं संपूर्ण मन हे देवपूजेत लागत नाही, आपलं मन हे एकाग्र होत नाही देवपूजेत आणि त्यामुळे आपल्याला आपल्या देवपूजेचं संपूर्ण फळ हे भेटत नाही. आपल्या उपायाचं, आपण जे काही करत असतो त्याचं संपूर्ण फळ हे आपल्याला भेटत नाही. तसेच घरामध्ये अंधार असताना देवाच्या मूर्तीला स्पर्श करू नका. घरामध्ये जर अचानक संध्याकाळच्या वेळेला लाईट गेली तर आपण दिवा प्रज्वलित करायच्या अगोदर लाईट गेली आणि नंतर दिवा प्रज्वलित करायला गेलो तर न कळतपणे आपण देवाच्या मूर्तीला स्पर्श करू शकतो. त्यावर आपल्याला स्पर्श करायचा नाही, देवाच्या मूर्तीला अंधारात स्पर्श करायचा नसतो. त्याचबरोबर काही जण ही देखील एक चूक करतात की देवाला गंध आणि फुले वाहिल्याशिवाय देवाला धूप दाखवतात. ही चुकीची गोष्ट आहे. म्हणजे अगोदर आपण गंध आणि फुले व्हायला हवीत आणि नंतर धूप दाखवावा. तसेच स्नान न करता सुद्धा कधीही देवपूजा करू नये. त्याचबरोबर आपल्या कपाळी भस्म लावल्याशिवाय किंवा कपाळी तिलक लावल्याशिवाय कधीही देवपूजा करू नये. म्हणजे देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या कपाळी भस्म किंवा तिलक लावावा. तसेच निषिद्ध पदार्थांचं सेवन करून देवपूजा करू नये.
जसे की मांस, मासे, अंडी यांचं सेवन करून देवांची पूजा करू नये. आता काय होतं बऱ्याच वेळेला की सकाळच्या वेळेला आपण देवपूजा करून जातो आणि नंतरच्या वेळेला दुपारच्या जेवणात वगैरे एखाद वेळेस आपण मांस, मासे, अंडी यांचं सेवन करून जातो आणि संध्याकाळी नकळतपणे आपल्या लक्षात न राहता आपण दिवा प्रज्वलित करायला जातो देवघरामध्ये. तर हे अत्यंत चुकीचे आहे. जर आपण असे मांस, मासे, अंडी यांचं जर सेवन केलं असेल तर संध्याकाळच्या वेळेला ज्या व्यक्तीने सेवन केलेलं नाही त्यांना घरी आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायला लावावा. त्याचबरोबर देवाला फुले वाहताना नेहमी ती फुले ताजी असावीत याची आपण काळजी घ्यायला हवी. फुले वाहताना ती फुले पालती वाहू नयेत, म्हणजेच झाडावर जसं फूल उगवतं तसंच्या तसं फूल आपण देवाला वाहावे. त्याचबरोबर निषिद्ध फुले देवाला वाहू नये. देवपूजा करताना मध्येच मलमूत्र विसर्जनासाठी जाऊ नये आणि जर तुम्हाला जावंच लागलं तर मग संपूर्ण अंघोळ करून पुन्हा पूजेला बसावे. आता देवपूजा करताना या ज्या काही न कळतपणे आपल्याकडून चुका होतात त्याला सेवापराध असं म्हणतात. सेवापराध असं नाव आहे या गोष्टीचं. ह्या ज्या चुका होतात आपल्याकडून त्याला सेवापराध असं म्हणतात. तर असा हा सेवापराध आपल्याकडून होणार नाही याची काळजी आपण घ्यायला हवी. या नियमांचं पालन जर आपल्याकडून झालं तर आपल्याला देखील देवपूजेचं, उपायांचं, देवदर्शनाचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. तर आजची ही माहिती, आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.